काढून सेव्हन्टी प्रो मॅक्स.
नाही बाई.
हा?
माझ्या गल्ल्याशी.
एक
पणाचा गल्ला एक एक रुपये टाकून जायचं.
नाही नाही मग.
मागचा उद्देश असा आहे की येणाऱ्या नवीन पिढीला, नवीन परंपरेला उत्तेजना अशी द्यायची आहे की आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचे जतन कसं करावं आणि आपली संस्कृती का आहे, आपला वारसा का आहे आणि या संस्कृतीमध्ये हा पालखीचा आनंद कसा आहे. जो स्वर्गी सुखीचा बघा, स्वर्गीताचे देव इच्छिकती. या वारीसारखा आनंद दुसरा कुठेच नाही. म्हणून जगावं कसं हे वारी शिकवतं, शिकावं कसं हे वारी शिकवतं, बोलावं कसं हे वारी शिकवतं.
ते बरोबर.
बरं का?
जोरान आहे का मावशी, जोरान थांबू नका. व्हिडिओ कापली तर थांबू नका तुम्ही, जोरात. तर तुमचा स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज अखंड महाराष्ट्राची संस्कृती व परंपरा जपणारी विठू माऊलीची वारकरी येणार आहेत. चला आता टाइम पण झालेला आहे. बघा मंदिर देवारा पण खूप सुंदर सजवलेला आहे. आता थोड्याच वेळात पालखी सोहळा आहे, पालखी पण येणार आहे. आता बघू आता किती टाइम होते. यांच्या तयारीच चालले अजून. हे मामी घे ना पटकन, कवऱ्या तयारी करतात.
सुजल आम्हाला गावांना जाऊन येऊन दे थांब.
गावांना जाऊन येऊन द्या मग मी काय करू मदत गावांना जाऊन येऊन. हा मामी बोलली की तयारी?
आम्हाला
हा?
नाही झाली नाही.
नाही झाली अजून. एक तास झालाय ना तयारी करतात, अजून तयारी नाही झाली. पुरू
हो, काम कोणी केला मग एक तास झुला फेकाला आम्हीच भेटलो.
काम मी मी अर्धा तास झाला. ती मामी पण तिकडं, ती मामी तर तिकडं भाबू लाईनरले होते, केले होते लिस्टिप. पुरू पुरू कुर्ता दाखव तुझा. पुरू पुरू थकले. पुरू कुर्ता दाखव ना. हा
ए ना ती बाई इथं.
चला आता बघू किती टाइम होते आता याला. आता बघू यांचा पण टाइमपास चालले. आता पालखी येईल. चला आता जाऊ खाली. हा मस्त रांगोळी पण काढलेली आहे, खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, खाली पण काढलेली आहे. हो, आता चला मंदिर पण खूप सुंदर सजवलेलं आहे. दरवर्षी येते पालखी, पण या वर्षी मी आलो फर्स्ट टाइम. बघू आता कसे अनुभव, एक्सपिरियन्स खूप आहे पालखी बघण्याचा. बघू आता जाऊ पालखी बघायला. चला आता थोड्याच वेळाने येणार आहे पालखी पण खाली. हा बोल ना.
मामी, तुला आनंद झालाय का नाही? पालखी येणार आहे.
मग मग पण पाण्याने नाश केला ना.
हा, पक्की तयारी केली तुम्ही? नाही जे पाणी
गेल्या सात महिने पडतं, अजून कवरा पडते तर लोकांची भाता शेता घालवली, अजून पडते.
लोकांची शेता घालवली तरी अजून परतेच ग.
आता लग्नाची सीझन येईल तरी पडते,
लग्ना परतेच पाणी नाही जे आता परते. आता तुझी मेकअप पण जल पाण्यात.
पण तुझ्या लग्नाला पाणी जलतो असं
अरे कहना क्या चाहते हो?
असं त्यांनी सांगितलंय. जेव्हा सुजल करील तेव्हा.
कोण आज मग माझे मी बागूनच करीन.
या जिथं जिथं भाऊबीज घेऊन जाता तिथं त्यांना सांगता माझा लगीन का
हो ऐका ना सगळ्या
हा
येते.
आता ये ती बंद कर.
या खायला या. काय समोसा समोसा अरे बाबा लाचचा आमच्या नशिबान होता. शिट्टी वाजवते. किती तयारी केली म्हणून तुम्ही? हा
क्लासला गेलतो.
लास्ट हो लवकर आले.
एकदम डेंजर किलर येतो, किलर डेंजर येतोय. थांब प्रथम थांब. काय अरे भाया व्हिडिओ उभी करायला पाहिजे नव्हते व्हिडिओ.
उभी ना.
व्हिडिओ बाबा पण सुका जडेव. हा ब्लॉग चालू असते असते असते.
ए तू चिंता अंकल तिकडे आला.
दुसरी आता दुसरी जोडी दुसरी जोडी आज जोरान आहे का मावशी? जोरान थांबू नका.
दोन तीन
व्हिडिओ कापली तर थांबू नका तुम्ही, जोरान.
तुम्हा आमच्या नाही, तुमच्या
तुंप तुम्ही तिच्या व्हिडिओ मध्ये येवाचा वहिनीला नवी ते येऊ. बाबा बाबा असते असते बघ
आई घ्या बाजूला.
बघ बोल बोल,
बाबा इथंच हो ना, स्वयंपाक करीत होतो ना.
काही दिसली बी नाही, व्हिडिओ नाही, काही ना.
ए झोपलेलो बरं, आता उठलो.
झोपलेलो आता. गेल्या वर्षी पण नव्हती फोटो,
हा हो ना, फोटो नाही, व्हिडिओ नाही, काही नाही. ब्लॉग चालू सकाळच्या काय. हा पुन्हा ना आता काली काय मावशी, मावशी काहीच बोलत नाही, मावशी लाजते नसते.
कोण आता नव्हती.
काय हायपर झाले काही ब्लॉग
अरे खूपच बिझी आज, माझं लक्षात नाही तुझ्यावर.
बिजी लक्ष पण नाही देत काय. हा बिजी झाले बघ साक्षी दी खूप काय बा साक्षी दी वार आहे ना वार म्हणू या बाय एवढी भाजी का ते बाय एकटी घेल भाजी. हे म्हणू काय टप जेव यावरा घेऊन बसले.
कांदा भजी
हा
या जेवायला मग.
अरे बाबा बाबा ब्लॉग मध्ये लक्ष नाही काय नाही.
काय आज माझं लक्षात नाही आणि तुम्ही कधीपासून मला भाव पण नाही दिला.
म्हणून कोणला मग आवाज दिला ना आल्या आल्या.
तुझा लक्षात नव्हतं माझ्या असं पण.
अरे बाबा आल्या आल्या तुला.
पण आज मी बिझी, आज मला टाइम नाही बोलायला.
केलं, आता केला दोन मिनिट.
तुम्ही पायी जाणार का?
जरूर जाणार, जरूर जाणार, माऊलीच्या भेटीला जाणार.
आ जाणार ना नक्की?
हो हो, नक्की जाणार.
किती दिवस लागतात?
बस आम्ही आता अठरा तारखेला परती आहे.
आहे का तिथे अठरा तारखेला पोचणार?
हो, आता पोहोचणार चौदा तारखेला.
चौदा तारखेला, चौदाला पोचणार.
हां, जेवण झाला.
तर जेवण झाला ना बाबा? हा बाबाने चष्मा विस्मा मस्त लावले. पटापट वाढ चल. भात थोडासा टाक मामी.
बस कर.
हा टाक थोडा टाक. पब्लिक सर्व जेवून उठले तर आपण जेवून घेऊ. बघा सर्व जेवून उठले. मामी जे ना असं तर जेते काही वार ना पटापट.
आता बोंब करे.
हा आरीच वाजलं, भूक लागली आम्हाला, पटापट वार.
नाही, आम्ही जेवलो.
मग जेवली नाही तू? तुझी व्हिडिओ माव जे व्हिडिओ जेवले ते. जेवायला आता टाइम पण खूप झाला, अडीच वाजले, आता जेवून घेऊ.
जेवायला काय?
जेवायला लोणचा पापड, पापड तर नाही, लोणचा दिला नाही मामीने.
हे लोणचं दिला नाही हो, लोणचं हातानं.
ए नानीने आता लवकर जाम लवकर लोणचं आणले.
बघ ना जेवायला दिल्या, जेवायला दिल्या लोणचा आणले मामी कसा
नानी इकडे तर बघ,
इकडे पुरा त्याला गुलाबजामुन लोणचा अडकला. मामी
गुलाबजामुन लोणचं टाकले.
मामी काय केला या पुरा सत्यानाश केला मामी.
काय करणार, जागाच नव्हती पत्रावलीत. त्या हावऱ्या माणसांसारखं असं घेतलं तर पत्रावलीत जागा नाही.
नाही बघा आम्ही कमीच जेवतो पण.
नानी तू कवर ए नानी ये हमऱ्या जेवायला बसल्या.
हा
तुझ्या सासूबाईचं लोणचं बघ, सासूबाईचं लोणचं.
लोणचं घेतले काकी बरणी.
भाजी भाजी.
लोणच्याची आणि भाजी घेतली.
आता किती माल
आज आमच्या घरी पालखी आलेले आहे, आम्हाला खूप आनंद होते. आम्ही दरवर्षी अशी उत्तम सोय करू. आवाज जाईल ना माझा याच्यात? बस झाला, हे जाऊ दे माझं.
बस ना.
हे पण वर्षी पण आपण ब्लॉग याच वर्षी काढला, आपण याच वर्षी आलो. बघू आता जेवून घेऊ, सर्व जेवलेले आहेत. जेवून बिवून झालेलं आहे जस्ट. बघा आता पावणे तीन वाजले. यश भाई पिनेले, यश भाईनी चांगला कुर्ता घेतले, डेंजर दिसते रे यश भाई. तर इथे वारकरी झोपलेले आहेत. तर आतमध्ये जाऊ. आतमध्ये कोण आहे?
मी टिया मोबाईल
हे बाबा बाबा, हे या काय मोबाईल वर
ही बघ राजकुमारी. अरे झोपले.
झोपले झोपले. हे ये बा, तर आता झोपलेले आहे सर्व.
कोणता मोबाईल आहे रे?
हे बघ विठू माऊली. पब्लिक ना तेवढी, पाऊस आहे ना, पावसाचे मुलं पब्लिक कमी आहे. पब्लिक आहे पण तेवढी नाही, पाऊस पडतो ना, पब्लिक कमी आहे.
पन्नासात माणसं आहेत, तेवढी नाही जास्त.
पन्नास आहेत ना, गेल्या वर्षी जास्त होती ना.
हम्म, जाम आहे. गेल्या वर्षी जाम होते.
हा, या वर्षी पावसाचे बाई पब्लिक कमी आहे.
हो.
आता पाऊस पण खूप पडतो ना, पावसाने वाटच लावले, शेता पण शेती पण घालवले. ये वर्षी हवे शेती पण घालवलेली फुकट. बघ जाऊ आता वरती, मस्त रांगोळी सर्व सजावट केलेली आहे पूर्ण. यश भाई हे एकदम कार्टून मध्ये. माऊली रामकृष्ण हरी.
या माऊली या. रामकृष्ण.
मावशी आई नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? तुम्ही खूप दिवसांनी ब्लॉग मध्ये आले. सर्व माऊली बसलेले आहेत, विश्रांती घेऊन द्या, आराम चालायला लागतं ना. बघा पूर्ण झोपलेले आहे सर्वजण. तुम्ही नाही का झोपली माऊली?
नाही, आम्ही नाही झोपलो.
हा नाही झोपत तुम्ही? चालल्यात का नाही?
हा, बघू आता.
हा म्हणजे नक्की नक्की आई जाणार का?
आपलेच आहे.
मग
हा आजपासून का उद्यापासून?
उद्यापासून गोवा गोव्याला जाऊन.
आई पण जाणार. आई असती जा असती. हा दर्शन घे मस्त माऊलीचा. दरवर्षी जाते आई. किती वर्ष झाले आई?
आम्हाला झाले आता दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्ष झाले आईला,
आता वारीला पंढरपूरला गेलेले, तिथे दर्शन घेऊन आले.
पंधरा झाले. आता आई पंढरपूरला पण पंढरपूरला पण जाते, आळंदीला दोन्ही वारी करते आई.
तेवढ्या लाईनीत रातभर राही लाईनीत राहून, रातभर लाईनीत राहून.
हा
अरे थांब रे बाबा जर
हा दर्शन घेते. हे बघ सर्वजण बसते नाही का का हे बघा जेवण आता सर्व.
ते ते कट कर ते टेक्सिल बिक्सिल, ते कट कर टेक्सिल बिक्सिल. ए कोणाला ब्लॉग पाहिजे असेल तर जा बरं,
कोणला ब्लॉग कोणला ब्लॉग पाहिजे असेल तर हा हा
लवकरच या. अख्खे खाली आहेत, लगेच भेटेल. One B H K, two H B H K सगळं आहे.
सगळं आहे ना.
हा.
हाय करो, हाय हाय. जेवली का जेवली?
ही बघा, ही बघा, ही पाण्याची.
माऊली बसलेले आहेत. माऊलींची आता थोडीशी छोटीशी मुलाखत घेऊ. तर माऊलींना विचारू कसे उद्देश आहे तुमचा पालखीचा, काय
उद्देश असा की पिढ्यानपिढ्या वर्ष परंपत आलेली पालखी पालखी सोहळा आहे. जेव्हा मला सांगावं असं वाटतं की आपला जन्म नव्हता, आपल्या वडिलांचा नव्हता आणि त्यांच्या वडिलांचा नव्हता. नवे नवे तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा रस्त्यांची सोय नव्हती त्या वेळेपासून चालत आलेली ही परंपरा आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की या पालखीला श्री क्षेत्र कवाड ते देवाची आळंदी या पालखीला एकशे दोन वर्ष होत आहेत बरं का, एकशे दोन वर्ष. जेव्हा देश स्वतंत्र झाला नव्हता त्याही आधी बैलगाड्यांच्या व्यवस्थेमध्ये जेव्हा रस्ते नव्हते तेव्हा डोंगर दरीतून अशा जशी पदयात्रा होईल तशी पालखी चालत आलेली आहे.
एकशे दोन वर्ष.
आणि या मागचा उद्देश असा आहे की येणाऱ्या नवीन पिढीला, नवीन परंपरेला उत्तेजना अशी द्यायची आहे की आपल्या मराठमोठ्या संस्कृतीचे जतन कसं करावं आणि आपली संस्कृती का आहे, आपला वारसा का आहे आणि या संस्कृतीमध्ये हा पालखीचा आनंद कसा आहे. जो स्वर्गीय सुखीचा बघा, स्वर्गीचे देव इच्छिकती स्वर्गीची देव बरं का, देवाने अनुभव घेण्यासाठी स्वतः या भूतलावरती आले आणि हा आनंद साजरा केला. ह्या मृत्यूलोकामध्ये या वारीसारखा आनंद दुसरा कुठेच नाही. पण जगावं कसं हे वारी शिकवतं, शिकावं कसं हे वारी शिकवतं, बोलावं कसं हे वारी शिकवतं बरं का.
ते बरोबर. वारी खूप अशी बघा महाराष्ट्राची परंपरा संस्कृती जपणारी वारी आहे. परंपरा पिढ्या पिढ्या चालत आलेली वारी आहे. बघा किती दिवस लागतात माऊली?
साधारणतः पूर्वीच्या काळामध्ये भरपूर असे दिवस जायचे, साधारणतः महिनाभराच्या आसपास.
हा,
परंतु आताचा तो जो कालावधी आहे, जाणाऱ्या ज्या वस्त्या आहेत त्या आम्ही नाही कमी केलेल्या आहेत. नाही नाही करता करता आम्ही दिनांक मला वाटतं अठ्ठावीस तारखेला या प्रारंभ केलेला आहे. अठ्ठावीस दहा ते अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस आम्ही तिथे बारा ते तेरा तारखेला पोहोचू. पंधरा तारखेला पंधरा तारखेला एकादशी हा सोहळा आहे तिथे. आणि या सोहळ्यासाठी संपूर्ण महारा महाराष्ट्रामधून लोक येतात येतात परंतु या तालुक्यामध्ये आपली जी पालखी आहे, श्री क्षेत्र कवाड ते श्री क्षेत्र देवाची आळंदी, हा पालखीचा सोहळा बघण्यासाठी खास करून साधारणतः चार पाच सहा हजार लोक अगदी जातीने आणि अभिमानाने येत असतात या पालखीसाठी बरं का. हा आनंद आणि उत्सव असाच चिर निरंतर अखंड चालू राहावा अशी आमची माऊलींच्या चरणी प्रार्थना आहे.
असा चांगला उद्देश आहे माऊलींचा. बघा पिढ्यान पिढ्या चालत आलेला पालखी सोहळा आहे. पुढच्या पिढीला पण त्यांनी देण्याचा अनुभव आहे त्यांचा, पण पुढच्या पिढीने घेतलं पाहिजे ते त्यांच्यावर आहे.
जरूर जरूर घेणार बरं का. आताच्या पिढीला आम्हाला सांगणं आहे, प्रत्येक माणसाला स्वतःहून भेटू शकत नाही, पण या पायी चालताना उद्देशातून देवाचं, देशाचं आणि आलेल्या सर्व वारकऱ्यांचं दर्शन घेऊन ही संस्कृती का आहे, हा संस्कार का आहे, वसा का आहे, वारसा का आहे आणि देव का आहे, हे आमचा त्या पाठीमागाने देवाचा विश्वास काय आहे आपला, तो दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. जरी इंग्रजी माध्यमातून आलेली ही संस्कृती आलेली बाहेर देशातील, परंतु मराठमोळी संस्कृती आपल्या आगरी समाजाची म्हणा या मराठी समाजाची म्हणा या आपल्या बांधवाची म्हणा, ही कोणीही त्याचा तोड करू शकत नाही. अशी निष्ठावंत असणारी ही मराठमोळी संस्कृती आणि सेवा आहे. आणि त्या सेवेमध्ये अधिराज्य गाजवणारं जर कार्य असेल हा तर देवाच्या पालखीचा आहे. म्हणून पालखीला प्रत्येकाने यावं, स्वतःही यावं, सहकुटुंबाने यावं. जी मिळेल ती आपल्यापर्यंत सेवा करावी, जी मिळेल ती. मग तुम्हाला गायनाचार्य असो, हरिपाठ असो, कीर्तन असो, नवे नवे काही नाही जमलं तर श्रवण सुखाचा तरी लाभ घ्यावा. म्हणून प्रत्येकाने पालखीमध्ये यावा हीच आमची सदिच्छा आहे.
बोला पुंडलिक वरदे
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
पंढरीनाथ महाराज की.
जगद्गुरु तुकाराम
तुकाराम महाराज की जय, गणनाथ महाराज की जय, चिदगण स्वामी सखाराम महाराज की जय.
शांती ब्रह्म एक
धन्यवाद.
बघा माऊलींच्या स्वरूपात माऊलीने छोटीशी बाईट दिलेली आहे, ते आपल्याला घेतली पाहिजे. बघा माऊलींना किती वर्ष झाले आता पालखी? वय किती आहे आता वय?
बाबांचं वय सांगा.
माझ्या आयुष्य झाले.
बघा बाबाचं वय ऐंशी आहे तरी बाबा पा- चा- चालत जातात पालखीला. बघा ना आपण जात नाही.
बरं का. भजन भूषण भजन सम्राट हरिभक्त महाराज रंगनाथ महाराज शिंगोळे आहेत. तसेच अं, आमचे दावडीचे रमेश महाराज खाणे हे सुद्धा आहेत.
हं.
उत्तुंग त्यांचा कळसाला आवाज घडतो असे असणारे गवळणचे फेमस. बघा उभ्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या गवळणीच्या गायकामधून फेमस असणार असे असेल तर आमचे रमेश बुवा खाणे मुक्काम दावडी हे सुद्धा आहेत. तसे उत्कृष्ट आमचे आमच्या पंचक्रोशीमध्ये नावाजलेले तुषार महाराज भटजी, अगदी आपल्या यष्टी शैलीने सुद्धा प्रसिद्ध आणि गुणकौशल्याने सुद्धा प्रसिद्ध आणि वारीसाठी वेळ काढून सदैव येणारे असतील आमचे भटजी तरी आमचे तुषार महाराज. बरं का. तद्वत ज्यांच्या हातानं हजारो कीर्तन वाजली आणि हजारो कीर्तन अजून वाजतील असे चिरनिरंतर मृदुंग सम्राट सुरेश महाराज म्हात्रे मुक्काम जुनांदुर्खी हे सुद्धा इथं आमच्या सोबत आहात. तसेच उत्कृष्ट सेवेकरी आमचे आनंदबाबा पाटील मुक्काम खांडपे यांचे उत्कृष्ट सेवेकरी हे सुद्धा इथे आहेत. तद्वत आमच्या साडूबाई मुक्काम नारपोली ते सुद्धा आमच्या बरोबर सेवेकरी म्हणून सर्व आहेत. जी मिळेल ती सेवा सर्व काय आम्ही करतो आणि हा आनंद लुटत असतो. धन्यवाद. तद्वत सांगायचे तात्पर्य झालं की ज्या घरामध्ये आम्ही बोललो असे आमचे अति परमार्थ प्रेमी स्नेही आमचे सासरे व अर्थात हरिभक्त परायण मोतीरामजी पाटील यांच्याकडे
धन्यवाद मग. बाबा जातात का?
हा बरं का, यांच्याकडे आम्ही भोजनाचा आनंद घेतला आहे. अशीच सेवा यांच्या हातून घडत राहो आणि आपल्या परिसर परिवार उदंड आयुष्य लावो हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण आहे. चल बाबा व्हिडिओ चालू आहे जे केले.
फोटो काढते का तू? फोटो काढ ना.
फोटो नको काढू. कपाट एकदम भरलेला राहू, तेव्हा राहून दे. काय सोनाचं.
कपाट भरलेलं ना कपाट.
कपाट एकदम भरलेला राहते सोनबाईचा.
हा खाली नाही दिलं म्हणजे सुन बाईचं कप.
चला.
दर्शन घ्या. माऊलीची पालखी, माऊलीची पादुका.
हा हा
आलती सर्व पाय पडत.
हा. आ घे करले जे. ज्ञानोबा तुकाराम, जोरा जोरा.